ग्रामीण महिलांचा आवाज विधानसभेत पोहोचवला हक्काचा माणूस म्हणून निवडून देण्याचं सौप्रेरणातही पाटील निलंगेकर यांचं आवाहन निलंगा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी ग्रामीण भागातील महिलांच्या समस्या सोडवल्या ग्रामीण महिलांचा आवाज विधानसभेपर्यंत पोहोचवला त्यामुळे आपल्या समस्या सोडवण्यासाठी हक्काचा माणूस म्हणून माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना या निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने विजयी करा असे आवाहन सौ प्रेरणाताई संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले आशीर्वाद यात्रेदरम्यान सौ पाटील यांनी सोमवारी भिंगोली हालकी बेवनाळवाडी अंकुलगा सय्यद कळम कळमगाव राबका गणेशवाडी बोळेगाव बुद्रुक जवळगा धामणगाव येथे महिलांशी संवाद साधलाय या दरम्यान सौ प्रेरणाताई पाटील बोलत होत्या माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष भारतबाई साळुंके माजी नगराध्यक्षा वर्षाताई भिक्का जगदेवीताई सुगावे श्रीदेवी साबळे रेखा भुरे मनीषा कांबळे नागिन सशीकर अॅडव्होकेट ज्ञानेश्वर चिवले दिलीप बानाटे विवेक साळुंके शरद साळुंके रमाकांत बानाटे यांची प्रेरणाताई पाटील निलंगेकर यांच्या समवेत उपस्थिती होती महिलांशी संवाद साधताना प्रेरणाताई पाटील निलंगेकर म्हणाल्या की महायुतीच्या सरकारने महिलांसाठी विविध योजना राबवल्या आहेत लाडकी बहीण योजना अल्पावधीतच लोकप्रिय ठरली आहे सरकारने वचननाम्यात या योजनेचा निधी दीड हजारऐवजी एकवीसशे रुपये करण्याचं नागरिकांचं करण्याचा नागरिकांना आश्वासन दिलं आहे त्यामुळे पुढील हप्ता आता एकवीसशे रुपयांचा मिळणार आहे प्रेरणाताई म्हणाल्या की महिला सक्षमीकरण हे महायुतीचे धोरण आहे आतापर्यंत उज्ज्वला गॅस गर्भवती महिलांसाठी अनुदान एसटी प्रवासात सवलत अशा योजना सरकारने सुरू केल्या आहेत आगामी पंचवार्षिक योजनेमध्ये ही आखणी योजना महिलांसाठी राबवल्या जाणार असल्याचं प्रेरणाताई पाटील म्हणाल्या ताईंनी सांगितले की आपल्या भागातील मूलभूत समस्या सोडवण्याचं काम आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले आता यापुढे जाऊन विकासकामे करायची आहेत महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी आमदार निलंगेकर यांनी प्रयत्न केले आतापर्यंत आपण आमदार निलंगेकर यांच्या पाठीशी उभ्या राहिला आहात यापुढेही त्यांना साथ देऊन प्रचंड मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन सौप्रेरणादाई पाटील निलंगेकर यांनी केले ताईंच्या दौऱ्यास ग्रामीण भागात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला ठिकठिकाणी थीक महिलांनी त्यांचे उत्साहात स्वागत केले लडक्या बहिणींचे पाठबळ आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पाठीशी असल्याची ग्वाही यावेळी महिलांनी दिलीय मिस